घोटादेवी येथे 18 वर्षाची परंपरा कायमस्वरूपी चालू. हिंगोली जिल्ह्यातील घोटादेवी येथे गणेश चतुर्थीनिमित्त जय मल्हार गणेश मंडळाने केली मूर्तीची स्थापना. गणेश मूर्तीची स्थापना करून महाअभिषेक व आरती घेण्यात आली. यावेळी उपस्थित कालिदास गुरु, धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे, गजानन गायकवाड, गजानन पावडे, रामेश्वर पावडे, अमोल कुरवाडे, रामचंद्र गायकवाड, सोमनाथ पावडे, संदीप पावडे, शिवचरण गावंडे व आदी जय मल्हार गणेश मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
झालं का?
जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज घोटादेवी येथे गणेश चतुर्थी निमित्त गेली 2006 पासून घोटादेवी येथे जय मल्हार गणेश मंडळांच्या वतीनं या ठिकाणी मूर्तीची स्थापना करण्यात येत आहे. गणेश मंडळांनी घोटादेवी येथे वारकरी सांप्रदायिक नियमाप्रमाणे या ठिकाणी दरवर्षीही कार्यक्रम राबविल्या जातात. रोज नित्यनेम आरती या ठिकाणी वारकरी सांप्रदायिक भजनी मंडळ, त्यानंतर आरबडी मंडळ बारीचे सुद्धा या ठिकाणी चांगल्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घोटादेवी येथील जय मल्हार गणेश मंडळांचे कार्यकर्ते करत आहेत. त्याच निमित्तानं आज गणेश चतुर्थीचे औचित्य साधून आज घोटादेवी येथे ठीक 8:30 वाजता जय मल्हार गणेश मंडळांच्या वतीनं या ठिकाणी मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे.